रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण 26 तारखेला जर हळदीचे बाजारभाव बघितले तर 15,000 रुपयापर्यंत वरीत हळद विकली होती. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या घडीला हळद आजच्या 28 तारखेच्या बिटामध्ये हळद काय भाव विकत आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हळदीच्या बाजारभावात थोडी घसरण सुरूच आहे. तर शेतकरी बांधवांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली आहे. तर तत्पूर्वी एक सूचना म्हणजे, तर शेतकरी बांधव, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये आज हळद काय भाव विकत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुम्हाला हळदीचे बाजारभाव समजल्या जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लिलाव कक्ष क्रमांक 1 मध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट चालू आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये हळद काय भाव विकली तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
वरी 13 आहे, मग इथं 13 आहे.
ही काडी पाहू शकता 13,675 रुपये. बंडा पाहू शकता 12,600 रुपये. हा बंडा पाहू शकता 12,500 रुपये. ही काडी पाहू शकता 10,500 रुपये. हा बंडा पाहू शकता 12,800 रुपये. 13,230 रुपये. ही काडी पाहू शकता 13,205 रुपये.
ही काडी पाहू शकता 13,400 रुपये. 12,725 गुंडा. काडी पाहू शकता 14,400 रुपये. काडी पाहू शकता 13,000 रुपये. ही पाहू शकता 13,200 रुपये. बळीराजा. ही काडी पाहू शकता 14,605 रुपये विकलेली.
आमच्या शेतकऱ्याचा माल जरा मोठा आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आजच्या वसमत मार्केटमधील हळदीच्या बोली पद्धतीच्या बिटामध्ये हळद 10,000 रुपयापासून वरीत वरीत 14,400 रुपयापर्यंत विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावात जर बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणावरती घसरण, दररोज घसरण होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधून हळद विक्री आणावी, कारण की हळदीचे बाजारभाव घसरलेले, बाजारभावाची चौकशी करून व पेमेंटची तसेच बिटाची चौकशी करून वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.